लग्नानंतर होईलच प्रेम. भाग बासष्ट. तो मुद्दामच तिचा मूड लाईट करण्यासाठी अशा गोष्टी बोलत होता, जेणेकरून ती थोडी हसावी. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तू क्लासला का जात नाही आहेस? तुझा क्लास नाही का? तू पण क्लास बंक केलाय का? रिवांश तिचं बोलणं ऐकून हसला आणि म्हणाला, असं काही नाहीये लिटिल एंजल. मी फक्त तुला इथे पाहून थांबलो. तू एकटी बसली होतीस ना? आणि तुला तुझे सिनियर्स माहीत नाहीत, ते खूप बुली करतात. रिवांश हळूच तिच्या कानात म्हणाला, जणू कुणी ऐकून घेईल. स्वरा तिच्या डोळ्यांची पापणी पटकन उघडझाप करू लागली आणि त्याच्याकडे पाहू लागली. त्या क्षणी ती खूप गोड दिसत होती. एक क्षणभर रिवांशचे डोळेही तिच्यावर स्थिर झाले. तो हसत म्हणाला, अच्छा चल, कॅन्टीनमध्ये जाऊया. काहीतरी खाशील तर मूड ठीक होईल. स्वरा त्याच्याकडे पाहू लागली आणि तो पुन्हा म्हणाला, चुकीचा विचार करू नकोस काहीही. फक्त फ्रेंड म्हणून विचारतोय, चल. पण आपण कधी फ्रेंड्स झालो? स्वराने विचारलं. रिवांश पटकन म्हणाला, तर आता होऊया. स्वरालाही ते ठीक वाटलं. तसेही तिला भूक लागली होती. सकाळी ती व्यवस्थित नाश्ता करून आलेली नव्हती. ते दोघे कॅन्टीनमध्ये गेले. रिवांशकडून तिला काही नकारात्मक वाईब्स नाही आल्या. उलट त्याच्या बोलण्याने ती थोडी रिलॅक्स झाली. इकडे मिहिरच्या घरी. मिहिर सकाळी जागा झाला तेव्हा त्याने स्वतःची आणि अहिराची अवस्था पाहून तो आश्चर्यचकित आणि गोंधळलेला होता. त्याने कपाळावर हात मारत म्हणाला, हे मी काय करून बसलो? रात्री माझं डोकं कुठं होतं? त्याने अहिराकडे पाहिलं, जी अजूनही त्याच्या मिठीत शांत झोपली होती. मिहिरने तिला हळूच व्यवस्थित झोपवलं आणि आपले कपडे घालायला सुरुवात केली. त्याने त्याची शर्ट अहिराला घालून दिली आणि वॉशरूममध्ये निघून गेला. त्याला काहीही एम्बॅरेस फील करून घ्यायचं नव्हतं. त्यामुळे अहिरा उठण्याच्या आधीच ऑफिसला जायचं त्याने ठरवलं. तो पटापट तयार झाला आणि ऑफिसला निघून गेला. आज इतकी घाई झाली की त्याने नाश्ताही केला नाही. अवंतिका ताई त्याला आवाज देत राहिल्या, पण तो ऐकलाच नाही. त्यांनी नाखुश होऊन स्वतःशीच पुटपुटत म्हटलं, हा मुलगा कधी मोठा होणार कुणास ठाऊक. माझं ऐकतच नाही. इकडे अहिरा जागी झाली. ती जागी झाली तेव्हा स्वतःला बेडवर एकटी पाहून तिचा मूड खराब झाला. ती स्वतःशीच म्हणाली, हे कुठं गेले? मला एकटी झोपवून जाण्याची त्यांची हिंमतच कशी झाली? ती पटकन उठली, फ्रेश झाली आणि खाली आली. तिला कळलं की मिहीर तर आधीच ऑफिसला निघून गेला होता. हे ऐकताच तिचा राग अजूनच वाढला. ती स्वतःशीच म्हणाली, हे आता घरी आले की त्यांना दाखवतेच. अवंतिका ताईंनी तिला पाहिलं आणि म्हणाल्या, आज तुझी पहिली स्वयंपाकाची रीत करूया. उद्यापासून तू पुन्हा ऑफिसला जायला लागशील. अहिराने त्यांच्याकडे पाहिलं आणि गोडसर आवाजात म्हणाली, पण आई, मला स्वयंपाक करणं अजिबात येत नाही.
तिचं निरागस रूप पाहून त्या हसू लागल्या. त्या हसत म्हणाल्या, अगं, स्वयंपाक करायला कोण सांगतंय तुला? मी सांगत जाईन तसंच करायचं. थोडंसं गोड जरी केलंस तरी पुरेसं आहे. असं असेल आणि जर चांगलं नाही जमलं तर? अहिराने विचारलं. अगं, काही नाही, कमीत कमी तू प्रयत्न तर करशील, अवंतिका ताईंनी प्रेमाने म्हणाल्या. हे ऐकून अहिरा आनंदाने त्यांना मिठी मारत म्हणाली, आई, तुम्ही खूप गोड आहात. तुमच्या मुलासारख्या खडूस नाही. अहिराने मिहिरला खडूस म्हटल्यावर अवंतिका ताई थोड्या वेळासाठी तिला वेगळ्या नजरेने पाहू लागल्या. पण लगेचच हसल्या आणि म्हणाल्या, बरोबर म्हणालीस, तो खरंच खूप बोरिंग आहे. त्यांचं हे ऐकून अहिराही हसू लागली. त्या दोघी खूप मजेत होत्या. हे पाहून स्पष्ट होत होतं की मिहिरसाठी मोठी संकट येणार आहे. अवंतिकाजींनी अहिराला सगळं नीट समजावून सांगितलं आणि अहिराने अगदी तसंच केलं. खीर तयार झाल्यावर भोग लावून अवंतिकाजींनी खीर चाखली. अहिरा त्यांच्या प्रतिक्रिया पाहत होती. तिला जाणून घ्यायचं होतं की खीर कशी झाली आहे. अवंतिकाजींनी तिचं कौतुक केलं आणि तिला नेगही दिलं. आता फक्त मिहीर राहिला होता. त्याला खीर खायला द्यायची होती. पण अहिरा म्हणजे अहिरा. सकाळची गोष्ट ती अजून विसरलेली नव्हती आणि तिला बदला घ्यायचाही होता. तिने टिफिनमध्ये खीर पॅक केली आणि अवंतिकाजींना सांगून ऑफिससाठी निघून गेली. इकडे स्वरा रिवांशसोबत छान वेळ घालवत होती. त्याच्यासोबत तिला काहीसं छान वाटत होतं. रिवांश तिला हसवण्यासाठी नको तेवढ्या आणि विचित्र गोष्टी सांगत होता आणि स्वरा फक्त हसत होती. त्याच्या सहवासामुळे किमान घरच्या सगळ्या गोष्टी ती विसरू शकली होती. कॉलेज सुटल्यानंतर ती सार्थकसोबत घरी आली आणि अभ्यासाला लागली. ती नको असलेल्या विचारांनी स्वतःला त्रास द्यायचा नव्हता. इकडे अद्वैत ऑफिसमध्ये होता. राम आणि तो एकत्र बसून पुढच्या प्रोजेक्टसाठी चर्चा करत होते. अद्वैतने रामकडे पाहत विचारलं, एक काम कर राम, याची हार्ड कॉपी मिळाली तर सोपं होईल ना? रामने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, माझ्याकडे आहे, मी आणतो. असं म्हणत तो केबिनमधून बाहेर गेला. तेव्हाच अद्वैतच्या इंटरकॉमचा आवाज आला. त्याने कॉल उचलला तर रिसेप्शनिस्ट म्हणाली, सर, मिस्टर अश्विन सिसोदिया तुम्हाला भेटायला आले आहेत. अद्वैतच्या भुवया एकत्र आल्या. ते इकडे का आले असतील त्याला काही कळेना. पण तरी त्याने त्यांना आत पाठवण्यास सांगितलं. तो इथे काही तमाशा नको होता. थोड्याच वेळात अश्विनजी केबिनमध्ये आले. अद्वैतने त्यांना बसायला सांगितलं आणि विचारलं, कसे काय आला तिकडे? अश्विनजींनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, अद्वैत, थोड्या शांत डोक्याने विचार कर. तू पूर्वावर प्रेम करतो, तिच्यासोबत तुझं आयुष्य खूप सोपं जाईल. स्वरा तर तुला आवडतही नाही आणि ती तर अजून लहान आहे, काही समजतही नाही तिला. अजूनही वेळ गेलेली नाही, पूर्वाशी लग्न करायला होकार दे. अद्वैत त्यांच्या निर्लज्जपणाने चकित झाला. एक माणूस किती खाली जाऊ शकतो? तो काही उत्तर देणार तेवढ्यात मागून रामचा संतापलेला आवाज आला, निर्लज्जपणाची हद्द पाहिली आहे, पण तुमच्यासारखी नाही.
तुम्हाला जराही लाज वाटत नाही का? स्वतःच्या लहान मुलीचं घर उद्ध्वस्त करताय पूर्वासाठी? आणि काय म्हणालात तुम्ही, स्वरा अजून लहान आहे? पूर्वापेक्षा खूप समजूतदार आहे तीर्थरूप. कसं, कधी, कुठे, काय करायचं याचं भान आहे तिला. पूर्वासारखी कोणतीही गोष्ट पकडून बसत नाही तीर्थरूप. आणि कसलं प्रेम, कुठलं प्रेम? मी पाहिलंय तुमच्या मुलीचं प्रेम. अद्वैतला मृत्यूच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलं होतं तिने आणि तिला जराही पश्चात्ताप नव्हता. आणि तुम्हाला लाज वाटत नाही? अजूनही तुम्ही अद्वैतसमोर तिच्यासाठी लग्नाचा प्रस्ताव ठेवताय? तुम्हाला माहिती आहे ना, तो आधीच विवाहित आहे. राम संतापाने त्यांच्याकडे रोखून पाहत होता. त्याला त्यांच्यावर प्रचंड राग आला होता, जो त्याच्या शब्दांमधून स्पष्ट जाणवत होता. अद्वैत फक्त अश्विनजींना घुरत पाहत राहिला. त्याला खरंच समजत नव्हतं की हे काय चाललंय. एका मुलीसाठी ते इतके वेडे झाले होते की तिची प्रत्येक हट ते पूर्ण करत होते आणि दुसरीचं घर मोडण्याचा प्रयत्न करत होते. आता त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट सुरू होती, स्वराच्या भूतकाळाबद्दल सगळं जाणून घ्यायचं. आधी तो फक्त त्यांच्या नात्यास वेळ द्यायचा विचार करत होता, म्हणून त्याचं पूर्ण लक्ष स्वरावर आणि तिच्या इच्छांवर होतं, तिच्या आनंदावर होतं. पण आता जेव्हा त्याने अश्विनजींचं हे वागणं पाहिलं, तेव्हा त्याला स्वराच्या भूतकाळाबद्दल जाणून घ्यायचं होतं. असं काय होतं तिच्या भूतकाळात, ज्यामुळे तिच्यासोबत असं वागलं जात होतं? राम अजूनही त्यांना सुनावत होता, तेव्हा अद्वैतने कडक आणि रौद्र आवाजात सांगितलं, "Get out from here. पुढच्या वेळेस अशा बकवास गोष्टीसाठी माझ्यासमोर येऊ नका." त्याच्या आवाजात तिरस्कार आणि संताप स्पष्ट जाणवत होता, जो राम आणि अश्विनजी दोघांनीही अनुभवला. अश्विनजींनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, माझं एकदा ऐकून तर घे. अद्वैतने संतापाने त्यांच्याकडे पाहिलं आणि उत्तर दिलं, तुम्ही माझं ऐका. मी विवाहित आहे, ही गोष्ट तुमच्या डोक्यात फिट ठेवा. ते तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलीसाठीही चांगलं असेल. माझी पत्नी स्वरा आहे आणि मला दुसऱ्या लग्नाची अजिबात इच्छा नाही. आणि जे तुम्ही करताय त्याचा एक दिवस तुम्हाला पश्चात्ताप होईल, पण त्यावेळी तुम्हाला माफी मिळणार नाही. तुम्ही फक्त पूर्वाबद्दल विचार करताय, पण स्वराचं काय? कोण आहे तिच्यासाठी? एक मी आणि माझं कुटुंब सोडून तिला कोणीच नाही आणि तेही तुम्ही हिरावून घ्यायला निघाला आहात. निघून जा इथून. मला तुमचं तोंडही पाहायचं नाही. मला आता तुमचा आणि तुमच्या मुलीबद्दलही तिरस्कार वाटायला लागलाय. निघून जा इथून. असं बोलून अद्वैतने तोंड वळवलं. अश्विनजी त्याच्याकडे पाहत राहिले. त्यांना काहीच सुचत नव्हतं की त्याने अद्वैतला कसं पटवायचं. पूर्वाच्या हट्टासाठी ते काहीही करू शकत होते, पण अद्वैतला मनवणं त्यांच्यासाठी अवघड होतं.
ते गप्प बसून तिथून निघून गेले. रामने अद्वैतकडे पाहिलं आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अद्वैतने शांत आवाजात सांगितलं, स्वराच्या भूतकाळाविषयी सगळी माहिती काढ. मला जाणून घ्यायचंय की तिच्यासोबत काय घडलंय. सगळं. रामने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालंय? अद्वैत त्याच्याकडे पाहत म्हणाला, फक्त हे जाणून घ्यायचंय की तिच्यासोबत नक्की काय झालं होतं. तिचेच वडील तिच्याशी असं का वागतात? राम शांत झाला. अद्वैत बरोबर बोलत होता. अश्विनजी जसे पूर्वाशी वागायचे, अगदी त्याच्या उलट स्वरासोबत वागत होते आणि त्यामागचं कारण कोणालाही माहीत नव्हतं. रामने त्याच्या बोलण्याला संमती दिली आणि ते दोघं पुन्हा कामात गुंतले. अद्वैतच्या चेहऱ्यावर प्रचंड गंभीरता होती. रामही आता कोणताही विनोद करत नव्हता. त्याला माहीत होतं की अद्वैत सध्या खूप अस्वस्थ आहे, म्हणून त्यानेही त्याला त्रास दिला नाही. घरी सगळे स्वराच्या रजेबद्दल चिंतेत होते. बानीही विचार करत होती की हे सगळं कसं नॉर्मल करायचं. सार्थकने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अगं ठीक आहे, आता इतकं टेन्शन घेऊन काही होणार आहे का? जे होणार आहे ते तर होणारच. बानीने त्याच्याकडे बघितलं आणि चिंतेने म्हणाली, पण या सगळ्यात स्वराचं सर्वात जास्त नुकसान होतंय. तुला दिसत नाही का किती शांत झालीय ती? किती मोठ्या प्रयत्नांनी ती आपल्यात मिसळली होती, सगळं नॉर्मल झालं होतं आणि अचानक ही पूर्वा नावाची सावली परत आली. सार्थकने खोल श्वास घेतला. त्यालाही हे सगळं समजत होतं, पण काहीच करू शकत नव्हता. त्याने बानीचा हात पकडला आणि तिला आपल्याजवळ बसवत प्रेमाने म्हणाला, सगळं ठीक होईल. अशा टेन्शन घेऊन काही सोल्युशन मिळणार आहे का? बानीने त्याच्याकडे पाहिलं. अचानक ती उठली आणि उत्साहाने म्हणाली, अरे मिळालं ना. तिच्या चेहऱ्यावर अचानक एक आनंदाची झळक उमटली होती. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.